नमस्कार, मी अमृता दीक्षित. आम्ही ठाणेकर वृत्तवाहिनीमध्ये आपणा सर्वांचं स्वागत. एक दृष्टिक्षेप आत्तापर्यंतच्या ठळक घडामोडींवर.
10वी व 12वीच्या विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्र हे घरापासून जवळ असावेत असे संकेत आहे. मात्र मुंब्रा परिसरातील अनेक विद्यार्थ्यांचे परीक्षा केंद्र हे घर आणि त्यांच्या शाळेपासून सुमारे 5 किमी अंतरावर देण्यात आले आहे. शहरातील वाहतूक कोंडीत जर विद्यार्थी अडकले तर त्यांना वेळेवर परीक्षा केंद्र गाठणे अशक्य ठरणार असल्याने त्यांचे शैक्षणिक नुकसान होण्याची शक्यता असल्याने राष्ट्रवादी महिला काँग्रेसच्या ठाणे पालघर विभागीय अध्यक्षा ऋता आव्हाड यांनी बोर्ड व टीएमसीला विनंती केली आहे की जिथे विद्यार्थ्यांची शाळा असते तिथे सेंटर करावे. याबद्दल जिल्हाधिकाऱ्यांशी देखील बोलणे झाले असल्याचे ऋता आव्हाड यांनी सांगितले आहे.
बरेच गेले 4-5 वर्ष एक गोष्ट शाळांच्या लक्षात आली आहे की जे 12वीचे विद्यार्थी आहेत, 10वी आणि 12वीचे, त्यांना जे काही सेंटर बोर्ड अलॉट करतं त्यांच्या बोर्ड एक्झामसाठी ते लांब असतं. लांब म्हणजे जरी अंतर जरी त्याच्यातलं 3 किलोमीटरच्या आत असेल तरी हल्ली अंतर नाही पण ट्रॅफिक जॅम जास्ती मॅटर करतात. त्यामुळे मुलांना लवकर निघावं लागतं, त्यांना ट्रॅफिकमध्ये अडकावं लागतं. आणि आपल्याला सगळ्यांना माहिती आहे की 10वीचा जो काही टप्पा आहे करिअरमध्ये आपल्याकडे तो खूप महत्त्वाचा आहे. त्याच्यामुळे तो विद्यार्थी ऑलरेडी एवढा स्ट्रेस्ड असतो आणि त्याच्यामध्ये जर ट्रॅफिक जॅममध्ये अडकायला लागलं तर मग त्यांना त्याचं खूपच इरिटेशन होतं. माझे अशी बोर्डाला किंवा TMCला जे कोणी ह्याला हे करू शकेल त्यांना अशी कळकळीची विनंती आहे की प्लीज शक्यतो शाळा जिथे असेल मुलांची ती तर शक्य नाही आहे, पण तरीसुद्धा डिस्टन्स वाईज नाही पण ट्रॅफिक वाईज त्यांना जितकं कन्व्हिनियंट होईल हे सेंटर जर का बोर्डाने त्यांना अलॉट केलं तर मला वाटतं त्यांच्यावरचा जो परीक्षेचा ताण असतो त्याच्यामध्ये हा जो ट्रॅफिकचा जो ताण आहे तो कमी होईल. आणि आपण जर बघितलं तर ICSEमध्ये मोस्टली शाळा स्वतःच्या शाळाच त्यांचं सेंटर असतात आणि जे इन्व्हिजिलेटर असतात जे मॉनिटर करतात परीक्षा ते दुसऱ्या शाळांमधून येतात. तर असं जर काही आपण करू शकू तर फार बरं होईल. याबद्दल कलेक्टर सरांशी देखील बोलणं झालेलं आहे की ZPच्या एज्युकेशन डिपार्टमेंटच्या हातामध्ये जर ते असेल तर त्यांनी प्लीज ह्याची दखल घ्यावी. खूपशा शाळांचा हा प्रॉब्लेम आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे की ज्या शाळांकडे म्हणजे मायटी रूल्स ज्यांच्याकडे आहेत, इन्फ्लुएन्स आहे म्हणा, किंवा ज्या मोठ्या शाळा आहेत ते होम सेंटर घेतात मुलांना आणि ज्या TMCच्या किंवा ज्या थोड्याशा गरीब शाळा आहेत, ज्यांच्या फिया कमी आहे, जिथे साधी मुलं जातात, निम्न मध्यमवर्गीय किंवा लोअर मिडल क्लास, त्यांच्यासाठी हा खूप मोठा इश्यू आहे, कारण त्या शाळांचं कुणीही ऐकत नाही. शेवटी असं आहे की जिसकी लाठी उसकी भैंस, हा तिथेही हाच प्रकार आहे. तर कृपा करून ह्या विषयावर थोडासा विचार करावा आणि we need to be practical about this.
आज पहाटे 6 वाजताच्या सुमारास मुंब्रा बायपास रोड या ठिकाणी रेहमानिया हॉस्पिटल जवळ ठाण्याकडून मुंब्राकडे जाणाऱ्या वाहिनीवर टाटा ट्रेलरमधून लोखंडी प्लेट घेऊन जात असताना चालकाचा वाहनावरील ताबा सुटल्याने सदर ट्रेलर मुंब्रा बायपास रोडवर पलटी होऊन अपघात झाला होता. सदर घटनास्थळी आपत्ती व्यवस्थापन कक्षाचे कर्मचारी पिकअप वाहनासह, मुंब्रा शहर वाहतूक पोलीस कर्मचारी 2 क्रेनसह व अग्निशमन दलाचे जवान एक रेस्क्यू वाहनासह उपस्थित होते. सदर घटनेत वाहन चालक श्री बुधराम सिंग यांना दोन्ही पायाला, कमरेला व खांद्याला किरकोळ दुखापत झाली आहे. सदरचा अपघात झाल्याने ठाण्याकडून मुंब्राकडे जाणाऱ्या लेनवर मोठ्या प्रमाणात वाहतूक कोंडी झाली होती. सदरचा पलटी झालेला ट्रेलर आपत्ती व्यवस्थापन विभागाचे कर्मचारी, अग्निशमन दलाचे जवान, शहर वाहतूक विभागाचे कर्मचारी यांच्या मदतीने 2 क्रेनच्या साह्याने बाजूला करण्यात आला असून सदरचा रोड वाहतुकीसाठी मोकळा करण्यात आला आहे.
ठाणेकर मालमत्ता करदात्यांसाठी करातील व्याज माफी अभय योजना. 31 डिसेंबर 2023 पर्यंत मालमत्ता करावरील 100% व्याज माफ. तसेच 1 जानेवारी ते 15 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 75% व्याज माफ. त्याचप्रमाणे 16 जानेवारी ते 31 जानेवारी 2024 या कालावधीमध्ये मालमत्ता करावरील 50% व्याज माफ. तरी सदर व्याज माफीच्या अभय योजनेचा ठाणेकर करदात्यांनी लाभ घ्यावा. महानगरपालिकेच्या कोणत्याही संकलन केंद्रावर कर भरण्याची सोय आहे. ATM, debit, credit कार्डद्वारे कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. सोमवार ते शनिवार या दरम्यान सकाळी 10:30 ते सायंकाळी 5 वाजेपर्यंत संकलन केंद्राची वेळ असून करदात्यांच्या सोयीसाठी रविवारी संकलन केंद्र सकाळी 10:30 ते दुपारी 1:30 वाजेपर्यंत सुरू ठेवण्यात येत आहे.
यासोबतच ठाणे महानगरपालिकेच्या propertytax.thanecity.gov.in या संकेतस्थळावर ऑनलाईन पद्धतीने मालमत्ता कर भरण्याची सुविधा उपलब्ध करून देण्यात आली आहे. तसेच गुगल पे, फोन पे, पेटीएम आणि भीम ॲपद्वारे आपला कर सुलभतेने जमा करू शकता. ठाणे महापालिका क्षेत्रातील सर्व करदात्यांना विनंती आहे की आपण या व्याजमाफी अभय योजनेचा जरूर लाभ घ्या आणि आपला मालमत्ता कर लवकरात लवकर महापालिकेमध्ये जमा करून महापालिकेस सहकार्य करा. धन्यवाद.
मालमत्ता कर विभागाने कर वसुलीसाठी सुरू केलेले अभियान थकबाकीवरील दंड माफीची अभय योजना यांना ठाणेकर नागरिकांनी अभूतपूर्व प्रतिसाद दिला आहे. त्यामुळे मालमत्ता विभागाने 15 जानेवारीपर्यंत 610 कोटी रुपयांच्या मालमत्ता कराची वसुली केली आहे. त्यात 115 कोटी रुपयांच्या थकबाकीचाही समावेश आहे. 15 डिसेंबरपासून लागू करण्यात आलेल्या थकबाकीवरील दंडमाफीच्या अभय योजनेलाही चांगला प्रतिसाद मिळाला असून अभय योजनेच्या काळात 48.64 कोटी रुपयांची थकबाकी वसूल करण्यात मालमत्ता कर विभागास यश मिळाले आहे. नागरिकांच्या प्रतिसादामुळे सन 2023 ते 24 या आर्थिक वर्षात 600 कोटी रुपये इतका मालमत्ता वसुलीचा टप्पा पार झालेला आहे. गेल्या वर्षी या कालावधीपर्यंत 560 कोटी रुपये एवढा मालमत्ता कर वसूल झाला होता. अर्थसंकल्पीय अंदाजानुसार मालमत्ता करातून मार्च 2024 पर्यंत एकूण 792 कोटी रुपये वसूल करण्याचे उद्दिष्ट ठेवण्यात आले आहे. ठाणेकर नागरिकांनी मालमत्ता कर भरून महापालिकेच्या आवाहनास दिलेल्या प्रतिसादाबद्दल आयुक्त अभिजित बांगर यांनी समाधान व्यक्त केले आहे.
नमस्कार, मी डॉक्टर पल्लवी नाईक. ठाण्याची सगळ्यात भावलेली गोष्ट म्हणजे ठाणे शहर नवीन संकल्पनांना दाद देणारं शहर.
Bharatanatyam therapy for mentally challenged children असा आगळावेगळा विषयही ठाणे शहराने पटकन समजून घेतला आणि इकडच्या सर्व संस्थांनी मला या कामात सहकार्य केलं. माझ्यासारख्या नवनिर्मितीची ओढ असलेल्या कलाकारांची कला ठाण्यात खुलते, रंगते आणि वाढतेही. आणि म्हणूनच रसिक प्रेक्षक असलेल्या या शहरात कलेला, सृजनशीलतेला अधिक वाव आहे असं वाटतं. म्हणूनच मला ठाणे शहराचा सार्थ अभिमान आहे. आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
आम्ही ठाणेकर.
होय, ठाण्याचा मला अभिमान आहे आणि होय, आम्ही ठाणेकर.